श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्त जयंती आहे. तर दत्त जयंती म्हणजे हे पर्व आपल्याला दिवाळीपेक्षा काही कमी नाही, कारण जे स्वामी भक्त आहेत, जे दत्तभक्त आहेत त्यांच्यासाठी हा अनन्य साधारण असं महत्त्व असणारा असा दिवस आहे. तर ह्या दिवसाचं औचित्य साधून म्हणजे आपल्याला एकवीस दिवसाची, अकरा दिवसाची स्वामींची सेवा, दत्त महाराजांची सेवा करायची आहे. कारण आपण स्वामींना दत्ताचाच अवतार असं म्हणतो, तर स्वामी म्हणजे दत्त आणि दत्त म्हणजे स्वामी, म्हणून आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे. तर महाराजांच्या सेवेमध्ये बऱ्याच भगिनींनी माझं तेरा किंवा चौदा नोव्हेंबरपासून एकवीस दिवसाच्या सेवेला सुरू केलेली असेल. कारण माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत प्रत्येक जणांना सुखाची अपेक्षा, सुखाची लालसा असते, दुःख कुणालाही नको आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्या कर्मभागानुसार काही दुःख येतात, तर ती दुःख आपल्याला सहन करणं किंवा ते दुःख पार करणं किंवा त्या दुःखातून जेव्हा आपण जात असतो तर ते दुःख पार करण्यासाठी आपल्याला काही बळ लागत असतं. तर ते बळ प्राप्त होण्यासाठी किंवा आपल्या कर्मभागानुसार जे दुःख मिळतं त्या दुःखाची तीव्रता कमी करण्यासाठी आपल्याला सेवेची जोड लागते. कारण आपण काही कष्ट करतो तर त्या कष्टाला नशिबाची सुद्धा जोड मिळायला हवी. तर त्या कष्टाला नशिबाची जोड मिळावी किंवा आपल्या दुःखावरती आपण मात करून आपण सुखाचे मार्ग शोधावेत, यासाठी आपल्याला या सेवा खूप महत्त्वाच्या ठरतात. त्यामुळं आपल्याला महाराजांची, दत्त महाराजांची सेवा करायची आहे. तर बऱ्याच भगिनी एकवीस दिवसाच्या सेवेला सुरू करतात, तर काही जण अकरा दिवसाची सेवा करतात, तर काही जण दत्त जयंतीचं निमित्त साधून श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतात. कारण या ग्रंथाला पाचवा वेद आपण म्हणतो आणि माणसाच्या जन्माला आलो तर एकदा तरी निश्चितच गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायला हवं असं म्हणतात. तर खरंच म्हणजे ते खरं आहे, कारण माझ्या अनुभवातून मी सांगते. कारण जेव्हा आपण सेवेत येतो तर तेव्हा आपल्याला आपण मागितलं त्यापेक्षा सुद्धा स्वामी भरभरून देत असतात. तर बऱ्याच वेळेस काही भगिनींना असे अनुभव येतात की आम्ही सेवा तर खूप काही करतो, परंतु सेवा केली की आमच्या आयुष्यातले संकट किंवा आयुष्यातली दुःख वाढतात. तर त्या काळामध्ये म्हणजे खचून न जाता महाराजांवरती विश्वास तुम्ही अटळ ठेवायचा आहे. कारण महाराज सुद्धा आपली परीक्षा पाहत असतात. त्यांना पण असं वाटतं की आपण दुःखातून जातो तर त्यावेळेस महाराजांना विसरतो की काय, त्यामुळे महाराज सतत आपली परीक्षा सुद्धा पाहतात. जेवढे महाराज आपल्यावरती प्रेम करतात, आपल्यावरती दुःखाचं ओझं येऊ नये, आपल्या आयुष्यामध्ये सुखसमाधान यावं यासाठी जेवढे महाराज प्रयत्न करतात तेवढेच ते आपल्याला त्या दुःखाला सुद्धा सामोरं नेतात की जेणेकरून आपण त्यांच्यावरचा विश्वास अटळ ठेवून आपण त्यांच्याच मार्गात राहाल किंवा राहावं ही महाराजांची सुद्धा मनोमन अपेक्षा असते. कारण आपण सेवेत जात नाही तर महाराज आपल्याला सेवेत नेत असतात. त्यामुळं काही वेळेस सेवा करताना तुम्हाला काही संकट येतील, काही दुःख येतील, पण खचून न जाता आपल्या सेवा या अखंड आपल्याला चालू ठेवायच्या आहेत. तर या सेवेमध्ये आता काही भगिनींनी चौदा तारखेपासून किंवा तेरा नोव्हेंबरपासून त्यांच्या सेवेला सुरुवात केलेली असेल. बऱ्याच जणींना म्हणजे मासिक धर्माची अडचण असेल तर अशा वेळेस त्यांनी एकवीस दिवसाच्या सेवेला सुरुवात केलेली नसेल तर अशा माझ्या भगिनींनी अकरा दिवसाच्या सेवेला सुरुवात करावं. कारण चोवीस तारखेपासून चोवीस नोव्हेंबरपासून आता तुम्ही दत्त जयंतीपर्यंत आपले अकरा दिवस होतील, या पद्धतीने तुम्ही ते दिवस काउंट करून घ्या आणि अकरा दिवसाच्या सेवेला बसा. कारण वेळ गेलेली नाही, एकवीस दिवसाची सेवा केली पाहिजे असं काही नाही. कारण फक्त आपल्याकडून सेवा घडाव्यात ही एवढीच महाराजांची अपेक्षा असते. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी दुःख असतं आणि आपल्याला त्या दुःखाला चार हात करायचे असतात. तर अशा वेळेस आपल्याला आपल्यामध्ये काही बळ असायला हवं, तर ते बळ म्हणजे महाराजांच्या सेवेतून मिळणारी ताकद. तर कारण खूप वेळेस असं होतं की खूप मोठं संकट आपल्यावर येतं, पण त्या संकटातून जेव्हा मार्गच सापडत नाहीत किंवा आपल्याला जेव्हा मार्ग हवा असतो तर त्यावेळेस जर आपण महाराजांच्या सेवेत असाल तर निश्चितच महाराज आपल्याला मार्ग काढून देतील, महाराज आपल्याला त्या संकटापासून दूर नेतील, यात तीळ मात्र पण शंका नाही. कारण जेव्हा आपण महाराजांजवळ जातो तर तुम्ही निवांत होऊन की निश्चिंत होऊन महाराजांकडे जायचंय, कारण तुम्ही महाराजांपर्यंत पोहोचलात याचाच अर्थ तुम्ही दुःखापासून दूर चाललात, तुमच्यावर येणाऱ्या संकटापासून दूर चाललात. मात्र शाश्वत सत्य आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण सेवेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मग आता तुम्ही खचून जाऊ नका, कारण एकवीस दिवसाच्या सेवेला आपण संकल्प केला नाही तर मग आपले आता दिवस हे सहा सात दिवस गेले तर आपल्या सेवा कमी होतील, तर असं नाही. कारण दिवस एकावन्न दिवस सेवा म्हणजे तुम्ही सेवा म्हणून करताय, म्हणजे वाचायचंय संकल्प केलाय म्हणून पटपट पट जर वाचन करायचं म्हणून जर तुम्ही करत असाल तर तशा सेवेला सुद्धा अर्थ नाही. तुम्ही भला अर्धा तासच तुम्ही सेवा करा, परंतु त्या म्हणजे मनोमन सेवा करा, म्हणजे तुमचं तन मन ध्यान ह्या सगळ्या गोष्टी महाराजांच्या चरणी लीन करा, तर त्या अर्ध्या तासाच्या सेवेला सुद्धा खूप सारं महत्त्व आहे. आणि सेवा केल्यानंतर कुणाचंही वाईट झाले असं तर आतापर्यंत ऐकायला मिळालं नाही, परंतु तुम्ही जी महाराजांची सेवा करता, महाराजांसाठी जो वेळ खर्च करता तर तो वेळ तुमचा कधीच वाया जाणार नाही. त्याचा मोबदला तुम्ही केलेल्या सेवेपेक्षा सुद्धा भरभरून महाराज देतात. फक्त तुम्हाला महाराजांवरती विश्वास ठेवायचा आहे. आणि तुम्हाला जर म्हणजे काही समस्येसाठी संकल्प करायचा असेल, तुमची समस्या निवारण्यासाठी सेवा करायची असतील तर निश्चित तुम्ही ही दत्त जयंतीचं औचित्य साधून तुम्ही ह्या सेवेला सेवेचा संकल्प करू शकता. तर मग आता यामध्ये एकवीस दिवसाची सेवा, अकरा दिवसाची सेवा आणि तुम्हाला ह्या सेवा करायच्या नसतील तर तुम्ही श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण सुद्धा करू शकता. कारण केंद्रामध्ये म्हणजे आपण स्वामी पुण्यतिथीच्या वेळेस दत्त जयंतीचं औचित्य साधून यावेळेस आपण सप्ताह राबवत असतो. तर ह्या सप्ताह कालावधीमध्ये आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो. त्यासोबतच आपण अखंड सेवा तिथं चालू असतात. तुमच्याजवळ जर केंद्र असेल, तुम्ही केंद्रात जर जात असाल, तुम्हाला निश्चितच या सगळ्या गोष्टींची माहिती आहे. कारण तिथं सतत म्हणजे जो सप्ताह कालावधी आहे तेव्हा अखंड सेवा, मग विनावादन असो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जपाचं नामस्मरण असो किंवा श्री स्वामी चरित्र सारामृताचे पाठ असो, या सेवा तिथं अखंड चालतात. अखंड म्हणजे काय तर सतत, म्हणजे एकही सेकंद ती सेवा थांबत नाही. एक व्यक्ती उठला की लगेच दुसरा व्यक्ती तिथं त्या ठिकाणी बसतो आणि त्या सेवेला सुरुवात करतो. म्हणून त्या सतत रात्रंदिवस या सेवा चालू असतात, म्हणून त्या सेवेला अखंड सेवा म्हणतात. तर तुम्हाला जर जमत असेल तर निश्चित तुम्ही सप्ताह कालावधीमध्ये या अखंड सेवेमध्ये सहभागी व्हा. फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपल्याला सेवा करायची आहे. कारण आपल्याला माणसाचं आयोग म्हणजे मनुष्य देह आपल्याला भेटलेला आहे, तर ह्या जन्माचं सार्थक आपल्या व्हायला हवं. कारण धकाधकीच्या जीवनामध्ये आपण आपल्या स्वतःसाठी, आपल्या संसारासाठी खूप काही गोष्टी करत असतो आणि खूप त्याग सुद्धा तेवढेच करतो. पण जर वेळेचा त्याग करून जर आपण महाराजांच्या सेवेसाठी दिला तर निश्चितच त्याचा मोबदला तुम्हाला महाराज भरभरून देतील, तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त देतील. महाराजांची थोडीशी तुम्ही मूठभर सेवा करा तर तुम्हाला ओंजळभर महाराज देतात. यातही काही तीळ मात्र शंका नाही, कारण बऱ्याच जणांचे असे अनुभव आहेत, माझा सुद्धा वैयक्तिक अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही महाराजांवरती म्हणजे पूर्णतः विश्वास ठेवून सेवेला सुरुवात करा. मग श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाला जर तुम्हाला बसायचं असेल तर तुम्ही घरी बसू शकता, तुम्ही केंद्रात बसू शकता. पण बऱ्याच जणांना म्हणजे त्यांच्या नियमांची भीती वाटते, त्यामुळं ते हे पारायणासाठी बसत नाहीत. परंतु निशंक होऊन तुम्ही पारायणासाठी बसा तर तुमच्याकडून ते सगळे नियम महाराज पाळून घेतात. फक्त आपल्याला एकदा मनाचा संकल्प करायचा आहे, आपल्या मनावरती कंट्रोल ठेवायचं किंवा ताबा ठेवायचा आहे आणि आपल्याला हे पारायण करायचं आहे, आपल्या अमुक अमुक समस्येसाठी करायचं आहे किंवा आपल्याला महाराजांसाठी काही करायचं आहे, अशी जर इच्छा असेल तर निश्चितच तुम्ही श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुद्धा बसू शकता किंवा केंद्रात होणाऱ्या अखंड सेवेमध्ये सुद्धा सहभागी होऊ शकता. परंतु तुमची इच्छा आहे की नाही मला केंद्रात पारायणासाठी बसायचं नाही किंवा गुरुचरित्र पारायण मला जमणार नाही, एकवीस दिवसाचे सेवेचे तर दिवस माझे उलटून गेलेले आहेत, तर मला फक्त अकरा दिवस महाराजांची सेवा करता येते, तर ठीक आहे, तुम्ही त्या अकरा दिवसाच्या सेवेला तुम्ही बसू शकता. जर तुम्हाला अकरा दिवसाची सेवा सुद्धा जर घडत नसेल, म्हणजे आपल्याला सांसारिक अडचणी भरपूर असतात, कारण कधी आपल्याला सुतक येईल, कधी विटाळ येईल, किंवा आपण महिलांच्या बाबतीत विचार केला तर त्यांचा मासिक धर्माचा विचार, किंवा एखाद्या वेळेस हॉस्पिटलायझेशन होऊ शकतं, किंवा कुणाला एकदम अचानक अचानकपणे दवाखाना खूप लागला तर अशा वेळेस आपल्याला दवाखान्यात राहावं लागतं, तर त्यावेळेस आपल्या सेवा या खंडित होतात. मग त्यामुळे आपल्याला जशा शक्य आहेत तशा सेवा करायच्या. जर तुम्हाला संकल्पयुक्त करायची असेल तर तो संकल्प करताना तुम्हाला मी अखंड सेवा करणार आहे हा शब्द वापरायचा नाही, कारण अखंड म्हटलं की सतत करणं किंवा ती सेवेमध्ये खंड न पडणं याला आपण अखंड सेवा म्हणतो. तर आपण संकल्प करतानाच आपल्याला महाराजांनाच विनंती करायची की मला अखंड शक्य होणार नाही, परंतु मी या काही सेवा करणार आहे एवढे दिवस, अकरा दिवसाचा संकल्प असेल तर तुम्ही अकरा दिवस संकल्प करा आणि महाराजांना सांगा की मी अकरा तुमचे श्री स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करणार आहे, अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जप अकरा माळी जप करणार आहे किंवा तारक मंत्राचं पठण करणार आहे. ज्या सेवा तुम्हाला जमतील त्या सेवा तुम्ही करा. तुम्हाला सगळ्याच सेवा जमत नाहीत तर काहीच हरकत नाही, पण त्यातली कुठली तरी एखादी सेवा करा. एखाद्या सेवेसाठी महाराजांसाठी थोडासा वेळ काढा, तर महाराज निश्चित तुमच्यासाठी वेळ काढतील. कारण आपल्या दुःखाच्या काळामध्ये अगदी जवळची माणसं, हृदयाच्या जवळची माणसं सुद्धा आपल्याला सोडून जातात. एवढंच काय, जन्म दिलेले आई वडील सुद्धा मुलांच्या संकटाच्या काळामध्ये लांब राहू शकतात, परंतु आपल्या दुःखाच्या काळामध्ये महाराज आपलं बोट निश्चितच सोडत नाहीत. कारण बऱ्याच आपल्याला समाजामध्ये बरेच असे लोक पाहायला मिळतात की ज्याच्यावरती संकट आले तर मग ते भलं मुलगा का असेना किंवा कुठलंही नातं का असेना, तर त्या संकट काळामध्ये ते त्यांना लांब सोडून जातात किंवा त्यांचं अंग काढून घेतात. परंतु महाराज आपल्याला दुःखात कधीच एकटं सोडणार नाहीत याची शाश्वती मी तुम्हाला देते. कारण जेव्हा सगळं जग आपल्याला सोडून जाऊ शकतं, म्हणजे ज्या संकटाच्या काळामध्ये सगळं जग आपल्याला सोडून जाऊ शकतं, परंतु महाराज आपल्याला सोडून जात नाहीत. त्यामुळे आपल्याला महाराजांवरती विश्वास ठेवून महाराजांच्या सेवेसाठी आपल्याला आपला वेळ खर्च करायचा आहे. जेव्हा कुणीच नसतं तेव्हा महाराज नित्य आपल्यासोबत असतात आणि महाराजांचं पाठबळ मिळालं तर आपल्याला कुणाच्याच पाठबळाची गरज कधी लागणार नाही, कुणाच्याच पाया पडण्याची वेळ कधी येणार नाही. त्यामुळे आपल्याला महाराजांचंच पाठबळ महत्त्वाचं आहे आणि ते मिळवण्यासाठी आपल्याला सेवेत राहणं आवश्यक आहे. तर मैत्रिणींनो, ह्या अकरा दिवसाच्या सेवेमध्ये मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा पाठ तुम्हाला करायचे असतील तर अशा वेळेस तुम्ही संकल्प करा. जर तुमच्या अडचणीसाठी, समस्येसाठी तुम्हाला संकल्प करायचा असेल तर अशा वेळेस तुम्ही ते महाराजांना बोलून दाखवा आणि संकल्प करताना महाराजांना सांगा की मी अकरा स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करणार आहे किंवा मी अकरा माळी जप करणार आहे किंवा मी अकरा वेळेस तारक मंत्राचं पठण करणार आहे, अकरा दिवस करणार आहे. या पद्धतीचं महाराजांना सांगून घ्यायचंय आणि महाराजांना सांगायचंय की ह्या सेवा मी अखंड नाही, जशा जमतील त्या पद्धतीनं फक्त मला तुम्ही तुमच्या सेवेत ठेवा आणि माझ्या सेवेत कुठलाही खंड न पडता तुम्ही या माझ्याकडून सेवा करून घ्या. महाराजांना विनंती करा तर निश्चितच महाराज तुम्हाला तुमच्या इच्छेच्या जवळ तुम्हाला घेऊन जातील किंवा तुमच्या तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्येपासून तुम्हाला लांब नेतील, यात कुठलीच शंका नाही. त्यामुळं तुम्ही सेवेला सुरुवात करा. तेवीस किंवा चोवीस तारखेपासून तुम्ही अकरा दिवसाचा संकल्प करा आणि अकरा दिवसाच्या सेवेला सुरुवात करा. आणि जर तुम्हाला जमतच असेल तर जवळ केंद्र असेल तर केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही अखंड ज्या सेवा होतात त्या अखंड सेवेमध्ये सुद्धा सहभागी व्हा. भले तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणासाठी बसणं शक्य नसेल, कारण त्याला नियम आहेत अशी भीती वाटती, तर तुमच्याच्याने होणार नसेल तर अशा वेळेस तुम्ही इतर सेवेमध्ये जर तुम्हाला अखंड सेवेमध्ये जरी सहभागी होता नाही आलं तर तुम्ही केंद्र झाडण्याचं काम, केंद्रामध्ये ज्या सतरंजा अंथरलेल्या असतात ते काढणं टाकणं ह्या सेवा जरी केल्या किंवा आरतीचं प्लेट घासून घेणं, महाराजांचं जेवायला दिलेलं ताट घासून घेणं या सेवा जरी केल्या तरी खूप लाख मोलाच्या या सेवा आहेत. तुम्हाला पठण करणं शक्य नसेल, तुम्हाला नामस्मरण करणं शक्य नसेल, तुम्हाला का तारक मंत्राचं पठण होणं शक्य नसेल तर अशा वेळेस ठीक आहे, तुम्ही ह्या ज्या शारीरिक मेहनतीच्या ज्या सेवा आहेत त्या सेवा जरी तुम्ही केंद्रात केल्या तर निश्चित तुम्हाला महाराज भरभरून देतात, कारण त्या सेवेला मोल नाही, कारण ती सेवा सुद्धा लाख मोलाची सेवा आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्ही जेव्हा केंद्रात जाल तर तेव्हा तुम्ही ही सेवा केली तरी खूप महत्त्वाची आहे, कारण दत्त जयंतीचं औचित्य साधून आपल्याला या सेवा करायच्यात. दत्त जन्म म्हणजे एक पर्वणीचाच काळ म्हणायला काहीच हरकत नाही, आपल्यासाठी तो दिवाळीसारखा दिवस आहे. त्यामुळं ह्या दिवसाचं औचित्य साधून मोठ्या प्रमाणात आपल्याला सेवा करायच्यात. तर माझ्या बंधू भगिनींनो, जर तुम्ही सेवा सुरू केलेल्या असतील तर खूप चांगली गोष्ट आहे, आणि ज्या माझ्या बंधू भगिनींनी सेवा अद्याप सुरू केलेल्या नाहीत तर फुल नाही फुलाची पाकळी, जसं जमेल तुम्हाला एकच पाठ जमला तर ठीक आहे, तुम्हाला आधीपासनं सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही दत्त जयंतीचं औचित्य साधून त्याच दिवशी या सेवा केल्या तरी सुद्धा अतिउत्तम म्हणायला काहीच हरकत नाही, कारण महाराज आपल्या आयुष्यातून सगळी दुःख दूर करतील, आपल्या आयुष्यामध्ये सुख समाधान समृद्धी नांदेल, आपण मागितलं त्यापेक्षा सुद्धा महाराज जास्त देतील. फक्त विश्वास ठेवा. तुम्हाला जरी सेवा करताना काही वाईट अनुभव आलेले असतील तरी सुद्धा तो तुमच्या कर्माचे जे वाईट कर्मफळ आहेत ते निघून चाललेत, ते शून्य व्हायलेत आणि त्यानंतर जो काळ येणार आहे तो तुमच्या सुखाचा, समाधानाचा, समृद्धीचा काळ तुमच्या आयुष्यामध्ये महाराज देणार आहेत. त्यामुळं म्हणजे वाईट न वाटून घेता, महाराजांवरचा विश्वास न डगमगू देता तुम्हाला फक्त सेवेत अखंड राहायचं आहे आणि महाराजांना हीच विनंती करायची की मला सेवेत अखंड ठेवा आणि माझ्याकडनं सेवा घडू द्या, तर निश्चित महाराज तुमच्याकडून त्या सेवा करून घेतील. दिलेली माहिती साधी सोपीच आहे पण खूप महत्त्वाची आहे, ती जी मला तुमच्याशी शेअर करायची होती. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच एका नवीन माहितीसोबत, अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.